लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अन्वी सिंधूला म्हणत असते की सिम्मा, आजपर्यंत तू जो डिसिजन घेतला त्यावर मी कधीच कोणता डाऊट घेतला नाही, कारण माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. मला प्रत्येक वेळी तुझ्या डोळ्यामध्ये प्रामाणिकपणा दिसतो, मात्र आज तो प्रामाणिकपणा दिसत नाहीये. आणि मग ती पुन्हा सिंधूला विचारते की खरं सांग सिम्मा, तुला या लग्नासाठी नक्की कोण प्रेशराईज करतंय? आणि त्यावर सिंधू म्हणते की नाही अन्वी, मला कोणीही प्रेशराईज करत नाहीये, हा माझा स्वतःचा निर्णय आहे. आणि त्याचवेळी राघव त्या ठिकाणी येतो. तो अन्वीला म्हणतो की मला सिंधूसोबत महत्त्वाचं बोलायचं आहे, त्यामुळे तू प्लीज बाहेर जा. आणि मग अन्वी तेथून निघून जाते. आणि मग राघव सिंधूला म्हणतो की मला तू फक्त त्या व्यक्तीचं नाव सांग जी तुला या लग्नासाठी प्रेशराईज करत आहे. आणि त्यावेळी सिंधूला हॉस्पिटलमध्ये घडलेला सगळा प्रकार आठवतो, मात्र ती मनाशी म्हणते की राघव मला माफ करा, मी तुम्हाला काहीच सांगू शकत नाही, पण मी तुमच्यापासून काही लपवूनसुद्धा ठेवू शकत नाही. मात्र जर मधुताईंना समजलं की मी हे सत्य तुम्हाला सांगितलं आहे तर त्या स्वतःच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेतील, त्यामुळे मी हे लग्न करणंच सगळ्यांच्या हिताचं आहे. आणि मग ती राघवला म्हणते की सगळेजण मला सतत हाच प्रश्न का विचारताय, मी काही लहान आहे का? मला माझे निर्णय घेता येतात आणि मी लग्न करण्याचा निर्णय स्वतःहून घेतला आहे, कोणीही मला प्रेशराईज केलेला नाही आहे. त्यावर राघव तिला विचारतो, पण तू हा निर्णय असा अचानक का घेतला? त्यावर सिंधू म्हणते की मी कधी विचारलंय का तुम्हाला की तुम्ही मधुताईंसोबत लग्न का केलं? एवढी वर्ष मी एकटीने सांभाळलं, पण आता मलासुद्धा एका लाईफ पार्टनरची गरज आहे आणि म्हणून मी लग्न करण्याचा निर्णय घेतलाय. आणि त्याचवेळी राणी त्या ठिकाणी येते आणि राघवला म्हणते की आता तरी बसला ना तुझा विश्वास. मात्र राघव म्हणतो की मी सिंधूसोबत बोलतोय, तू मध्ये बोलू नको. आणि ते ऐकून राणी गप्प बसते. तर राघव सिंधूला म्हणतो की ठीक आहे, तुला आयुष्यात एका लाईफ पार्टनरची गरज आहे ना, मग कर तू लग्न, पण एक गोष्ट लक्षात ठेव की सावी माझी मुलगी आहे, मी तिचा बाबा आहे आणि तू हा अधिकार इतर कोणालाही दिलेला मला आवडणार नाही. आणि त्यावर सिंधू काहीच उत्तर देत नाही. त्याचवेळी रेश्मा त्या ठिकाणी येत सिंधूला सांगते की बाहेर पाहुणे आले आहेत, तुझी वाट बघतायत. त्यावर सिंधू म्हणते ठीक आहे, येते मी. आणि मग त्यानंतर रेश्मा तेथून निघून जाते. दुसरीकडे रुक्मिणी विशालच्या आईसोबत वहिनीसोबत गप्पा मारत असते. त्याचवेळी अन्वी त्या ठिकाणी येते. अन्वीला बघून विशालची आई विचारते की ही ब्युटिफुल आणि स्मार्ट मुलगी कोण आहे? त्यावर रुक्मिणी सांगते की माझ्या मुलीची मुलगी आहे, माझी नात अन्वी. मात्र अन्वी वैतागूनच त्या सगळ्यांकडे बघत असते. त्यानंतर राघवसुद्धा त्या ठिकाणी येतो. तो म्हणतो की मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. मात्र रुक्मिणी मध्येच म्हणते की राघव अरे आमचं सगळं बोलणं झालंय. त्यावर राघव म्हणतो चांगलं आहे, पण आता मलासुद्धा काही बोलायचं आहे. त्यामुळे मग रुक्मिणी गप्प बसते.
त्यानंतर राघव विशालच्या आईला विचारतो की तुमच्या घरी कोण कोण असतं? त्यावर विशालची आई सांगते की मी, माझी मोठी सून आणि धाकटा मुलगा विशाल. पुढे ती म्हणते की विशाल जेव्हा लहान होता तेव्हाच त्याचे वडील वारले आणि दोन वर्षांपूर्वी माझा मोठा मुलगा कुणालही वारला. त्यानंतर राघव त्यांना विचारतो की आज विशाल इथे का नाही आला? त्यावर विशालची आई म्हणते की तो इथे येणारच आहे, पण सकाळी त्याची महत्त्वाची मीटिंग होती, त्यासाठी त्याला ऑफिसला जावं लागलं. त्यावर राघव विचारतो की विशाल नक्की काय करतोय, जॉब की स्वतःचा बिझनेस? आणि त्यावर विशालची आई सांगते की तो स्वतःचा बिझनेस करत आहे. त्याने कष्टाने आणि मेहनतीने स्वतःचा बिझनेस सेट केला आहे. त्याच्या कंपनीचा टर्नओव्हर करोडोंमध्ये आहे. हवं तर तुम्ही माहिती काढू शकता. तर त्याची वहिनी म्हणते की आमचा विशाल खरंच खूप हँडसम आणि स्मार्ट आहे, तो मोस्ट इलिजिबल बॅचलर आहे. आणि ते ऐकून अन्वी हसतच म्हणते की मग तुमच्या या मोस्ट इलिजिबल बॅचलरचं आत्तापर्यंत लग्न का नाही झालं? आणि अन्वीचा हा प्रश्न ऐकून रुक्मिणी रागातच तिच्याकडे बघते. पण विशालची आई म्हणते ठीक आहे, तिलासुद्धा काही प्रश्न पडलेच असतील ना. तर विशालची वहिनी म्हणते की तुला आत्ताच आईंनी सांगितलं ना की विशालने स्वतःचा बिझनेस सेट केला आहे आणि त्यामुळे लग्नासाठी उशीर झाला. त्यावर अन्वी म्हणते ठीक आहे, पण तुम्हाला माहिती आहे ना हे सिम्माचं म्हणजे सिंधू मामीचं दुसरं लग्न आहे आणि तिला एक मुलगीसुद्धा आहे, पण तुमच्या विशालचं हे पहिलंच लग्न आहे ना? त्यावर विशालची आई म्हणते हो. तर अन्वी त्यांना विचारते मग तुम्ही सिम्माला पसंत का केलं? तुमच्या विशालसाठी तर दुसरीसुद्धा मुलगी भेटू शकते ना? तर राघव म्हणतो की मलासुद्धा हाच प्रश्न पडला होता. आणि त्यावर विशालची आई म्हणते की आमच्या विशालने असं ठरवलं होतं की ज्या मुलीचा नवरा हे जग सोडून गेला आहे किंवा ज्या मुलीला लाईफ पार्टनरची खरंच गरज आहे त्याच्याशीच तो लग्न करणार. आणि मग ती पुढे हे सुद्धा सांगते की आम्हाला मधुराणींनी सिंधूची जी माहिती आणि फोटो पाठवला होता ती आम्हाला खूपच आवडली आणि आमच्या विशालची आणि सिंधूची पत्रिकासुद्धा जुळत आहे. आम्ही इथे येण्याआधी गुरुजींकडेच गेलो होतो. गुरुजींचं तर असं म्हणणं आहे की त्या दोघांचे छत्तीस गुण जुळत आहे. मग त्यामुळे आम्ही विचार केला की चांगल्या कामासाठी उशीर कशाला, आणि मग आम्ही लगेच इकडे आलो. आणि त्यांचं ते बोलणं ऐकून राघव आणि अन्वी फक्त एकमेकांकडे बघतात. तर रुक्मिणी मनाशी म्हणत असते की हा विशाल मुलगा म्हणून चांगला वाटतोय, त्याची फॅमिलीसुद्धा चांगली वाटत आहे. जर सिंधूने त्याच्याशी लग्न केलं तर ती सुखी होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राघवचा आणि राणीचा संसार मार्गी लागेल. आणि मग त्यानंतर विशालची आई विचारते की सिंधू कुठे आहे, आम्हाला तिला भेटायचं आहे. तर राघव म्हणतो की मी तिला घेऊन येतो आणि मग तो रूमकडे जाण्यासाठी निघतो. इकडे सिंधू आरशासमोर उभी असते. त्याचवेळी राघव त्या ठिकाणी येतो.
आणि सिंधूची अवस्था बघून तो मनाशी म्हणतो की सिंधू, जर तुझी मनापासून इच्छा नाहीये तर मग तू हे सगळं का करते? तर इकडे सिंधू मनाशी म्हणत असते की मी लग्न करण्यामध्येच सगळ्यांचं भलं आहे. आणि मग त्यानंतर राघव तिला म्हणतो की सिंधू, मी तुला शेवटचं विचारतोय की तुला खरंच हे लग्न करायचं आहे का? तुझा निर्णय फायनल आहे का? आणि त्यावर सिंधूसुद्धा हो म्हणते. पण त्याचवेळी राणी त्या ठिकाणी येते. ती म्हणते की राघव, तू सिंधूचा पहिला नवरा आहे आणि उगाच त्या लोकांना काही वाटायला नको म्हणून मी सुद्धा आले. त्यावर राघव म्हणतो ठीक आहे. आणि मग त्यानंतर सिंधू आणि राणी बाहेर जातात. राघव मात्र त्या ठिकाणीच थांबतो. तो खूप अस्वस्थ असतो आणि मनाशी म्हणत असतो की सिंधूने हा लग्नाचा निर्णय घेतल्यापासून मला एवढं अस्वस्थ का वाटत आहे तेच कळत नाही. त्यानंतर राणी सिंधूला घेऊन बाहेर जाते. सिंधूला बघून विशालच्या आईला आणि वहिनीला खूपच आनंद होतो. सिंधू त्यांना नमस्कार करते. तर सिंधूकडे बघत त्या दोघीही म्हणत असतात की ही मुलगी अगदी नक्षत्रासारखी आहे. त्याचवेळी राघवसुद्धा त्या ठिकाणी येतो. तर अन्वी त्याला म्हणते की राघव मामा, तुला काय वाटतंय, हे लोक खरंच इतके चांगले आहेत की फक्त शुगर कोटिंग करत आहे? त्यावर राघव म्हणतो की मलाही तोच प्रश्न पडलाय. आणि मग त्यानंतर विशालची आई जेव्हा म्हणते की सिंधूचा आणि विशालचा जोडा खरंच खूप शोभून दिसेल, आणि ते ऐकून राघव मुद्दाम ठसका लागल्याचं नाटक करतो आणि म्हणतो की आधी तुमच्या विशालला सिंधूने पसंत तर करू द्या, नंतर बघूयात पुढे काय करायचं ते. तर राजश्रीसुद्धा म्हणते हो, जोपर्यंत काही ठरत नाही तोपर्यंत आपण काही बोलायला नको, उगाच दृष्ट लागायची. आणि त्यावर विशालची आई म्हणते की काळजी करू नका, आमच्या बाजूने कधीच कोणता प्रॉब्लेम येणार नाही. तर अन्वी विचारते की तुमच्याकडे तुमच्या मुलाचा एखादा फोटो तरी असेलच ना? आणि त्यावर विशालची वहिनी म्हणते हो आहे ना. आणि ती मोबाईलमधील एक फोटो अन्वीला दाखवते. मात्र त्या फोटोमध्ये विशालचा चेहराच ब्लर असतो. त्यामुळे अन्वी हसतच म्हणते की खूप हँडसम आहे तुमचा मुलगा. आणि मग ती राघवला तो फोटो दाखवते. तर राघव चिडून म्हणतो की काय मस्करी चालली आहे का ही, या फोटोमध्ये तर मुलाचा चेहरा नीट दिसतही नाही. आणि त्यावर विशालची आई म्हणते की तो आता येणारच आहे ना, मग तुम्ही प्रत्यक्षात बघून घ्या, आमचा विशाल खरंच खूप स्मार्ट आणि हँडसम आहे आणि नावाप्रमाणेच विशाल मनाचा आहे. तो मोठ्यांचा मान ठेवतो, त्यांचा आदर करतो, तो खरंच खूप प्रेमळ आहे. आणि दुसरीकडे विशाल रत्नपारखींच्या घरी जाण्यासाठी निघालेला असतो, पण अचानक त्याच्या गाडीसमोर एक आजोबा येतात. विशाल पटकन ब्रेक लावतो आणि गाडी थांबवतो. त्यानंतर तो खाली उतरून त्या आजोबांजवळ जातो आणि त्यांची चौकशी करत त्यांना कुठे जायचं आहे ते विचारतो.
आणि त्यांना त्या ठिकाणी सोडवून सुद्धा येतो. तर दुसरीकडे विशालची आई आणि वहिनी विशालचं कौतुक करत असतात. तर राघव म्हणतो की आधी तुमच्या विशालला घरी तर येऊ द्या, सिंधूने त्याला बघू द्या, पसंत करू द्या, मगच आपण पुढे काय करायचं ते ठरवू. आणि त्याचवेळी विशाल तिथे येत म्हणतो की अगदी बरोबर बोललात तुम्ही. त्यामुळे सगळेजण दरवाजाकडे बघू लागतात आणि त्या ठिकाणी विशालला बघून विशालची आई आणि वहिनी खूपच खुश होतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत राघव विशालला म्हणतो की तू सिंधूसोबत बोलण्याआधी मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे सावीबद्दल. मात्र ते ऐकून रुक्मिणी आणि राणी काळजीत पडतात आणि मग त्यानंतर राघव सिंधूला देखील सांगतो की एक गोष्ट लक्षात ठेव, सावी माझी मुलगी आहे, मी तिचा बाबा आहे आणि तू हा अधिकार दुसऱ्या कोणाला दिलेला मला चालणार नाही. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.